गडाचं प्रवेशद्वार आपल्याला पाहायला भेटते. ह्याच प्रवेशद्वारावरती एक नगरखाना देखील आहे. जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यामध्ये असलेले किन्हई या गावामध्ये. तर किन्हई या गावामध्ये एक टेकडीवरती साखरगड किल्ला म्हणून आहे. तर या किल्ल्यावरती यमाई देवीचे जागृत देवस्थान आहे आणि या साखरगडाला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट यांनी पुरस्कार देखील दिलेला आहे. आणि तुम्ही पाठीमागे जो पाहत आहात हा पूर्वीचा पायऱ्यांचा मार्ग आहे, जो आपल्याला घेऊन डायरेक्ट गडावरती जातो. तसेच आपल्याला टू व्हीलर किंवा चार चाकी वाहनाने जर जायचं असेल तर आपल्याला डोंगराला वळसा घालून डायरेक्ट आपण मंदिरापर्यंत म्हणजेच गडाच्या टोकावरती आपण पोचू शकतो, असा देखील व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तर आता आपण उभा आहोत पूर्वीच्या पायरी मार्गाच्या या ठिकाणी. तर हा पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तसेच गाडी मार्गाने देखील आपल्याला गडावरती पोचता येते, तर तो मार्ग देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, साखरगड किल्ला कसं आहे हे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
या पायरी मार्गाने आपण गडावरती चालत गेल्यास आपल्याला गडावर पोचण्यासाठी साधारणतः पंधरा ते वीस मिनटं लागतात. आणि या गाडी मार्गाने आपण गेलो तर अगदी पाचच मिनटात आपण गडावरती जाऊन पोचतो. महाराष्ट्रातील अनेक डोंगरांना गड ही संज्ञा लोकांकडून दिली गेली आहे. मुळात गड म्हणजे किल्ला अथवा डोंगरावर लष्करी ठाणे असलेले ठिकाण. पण असे न घडता काही ठिकाणांना सरसकट गड म्हणूनच संबोधले जाते. यात खास करून देवतांची मंदिरे असलेले ठिकाणे येतात. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील किन्हई गावाजवळ साखरगड हे अंबाबाई देवीचे प्रसिद्ध देवस्थान आहे. आपल्या भक्तांसाठी आई यमाई औंधमधून येऊन किन्हईच्या साखरगडावर विराजमान झाल्याची कथा या मंदिराबाबत सांगितली जाते.
तर मंडळींनो, आता आपण साखरगडावरती येऊन पोचलेलो आहोत. तुम्ही पाठीमागे पाहू शकता की साखरगडाचं प्रवेशद्वार आपल्याला पाहायला भेटते. ह्याच प्रवेशद्वारावरती एक नगरखाना देखील आहे. या प्रवेशद्वारावरती आंबाबाई असं नाव लिहिलेलं आहे आणि जाण्यासाठी आपल्याला दगडी पायरी मार्ग हा सुस्थितीत असलेला अतिशय भक्कम परिस्थितीमध्ये असल्याचं या ठिकाणी पाहायला भेटतोय. तर आता आपण जाणार आहोत किल्ल्याच्या आतमध्ये आणि आतमध्ये जाऊन किल्ल्याचं चित्रीकरण आणि यमाई मातेचं दर्शन देखील घेणार आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असेच राहा.
याच मुख्य प्रवेशद्वारातून आपल्याला गडाच्या आतमध्ये प्रवेश करता येतो. तसेच या मुख्य दरवाजामध्ये आपल्याला दोन्ही बाजूनी पहारेकऱ्यांच्या देवड्या देखील पाहायला भेटतात. आणि या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये आल्यानंतर समोरील परिसरामध्ये आपल्याला एक देवीचे या ठिकाणी शिल्प पाहायला भेटते. तर हे शिल्प कोणते आहे हे कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा. हे मुख्य प्रवेशद्वार आपल्याला घडीव दगडांमध्ये बांधण्यात आल्याचे या ठिकाणी दिसून येते. तसेच या प्रवेशद्वारावरती आपल्याला नगारखाना असल्याचे देखील या ठिकाणी पाहायला भेटते. हा परिसर म्हणजे संपूर्ण तटबंदीयुक्त असून या ठिकाणी आपल्याला समोरच एक भव्य अशी दीपमाळ देखील पाहायला भेटते. मंदिर परिसरामध्ये अजून थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तीन भव्य अशा दगडी दीपमाळ या ठिकाणी पाहायला भेटतात आणि बाजूलाच आपल्याला हा मंदिराचा लाकडांवरती तोडलेला सभामंडप या ठिकाणी पाहायला भेटतो. अतिशय सुंदर असं लाकडी बांधकाम करून हा सभामंडप ह्या लाकडी खांबांवरती या ठिकाणी तोडल्याचं आपल्याला दिसून येते. लाकडी सभामंडपामधून पुढे गेल्यानंतर आपल्याला मंदिराचा दगडी सभामंडप देखील या ठिकाणी दिसून येतो आणि या दगडी सभामंडपाच्या समोर आपल्याला गर्भगृहामध्ये यमाई देवीची ही अतिसुंदर मूर्ती या ठिकाणी पाहायला भेटते.
मंदिराचे शिखर हे अतिशय सुंदर असून हे पाहण्यासारखे आहे. या शिखरावरती आपल्याला भरपूर असे दैव कोष्टके काढण्यात आलेले दिसून येतात आणि त्यामध्ये विविध देवी देवतांच्या मूर्त्या देखील स्थापन केल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसून येते. मंदिर एका उंच टेकडीवर तटबंदीच्या आत बांधलेले असून हा डोंगर पूर्वीपासून साखरगड या नावाने ओळखला जातो. कोरेगाव या तालुक्याच्या ठिकाणापासून साखरगड हे अंतर चौदा किलोमीटर असून खाजगी वाहनाने थेट मंदिर असलेल्या टेकडीच्या पठारावर जाता येते.
तर या ठिकाणी आल्यानंतर साखरगडाला जे काही पुरस्कार भेटलेले आहे, युनेस्कोने जे काही पुरस्कार दिलेले आहेत ते सगळे या ठिकाणी आपल्याला लावलेले दिसून येत आहेत. पण आता तुम्हाला हे कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, कारण की हे खूप छोट्या अक्षरामध्ये लिहिलेले आहेत, अक्षर स्पष्ट आता दिसत नाही. पण हे या गडाला मिळालेले पुरस्कार या ठिकाणी लावलेले आपल्याला दिसून येतात.
युनेस्कोने साखरगड निवासी मंदिराची निवड करताना वास्तूचे मूळ स्वरूप, मूळ शैली, मूळ सामुग्रीमध्ये जतन संवर्धन करण्याच्या शास्त्रीय पद्धतीला आंतरराष्ट्रीय निकषांवर विश्लेषण करून पुरस्कार दिला आहे. एशिया पॅसिफिक रिजनमधील एकोणीस देशांतून आलेल्या शेहेचाळीस प्रकल्पापैकी पाच प्रकल्पांना पुरस्कार देण्यात आला. Australia, New Zealand, Thailand, Singapore व भारतातील साखरगड निवासी मंदिराचा यात समावेश होतो.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो साखरगडावरती. या गडावरती आल्यानंतर आपण या गडाचे चित्रीकरण आणि यमाई देवीचे दर्शन देखील घेतलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.